आज मी श्री अजितदादा यांच्या कृपाने, आशीर्वादानेच मी आज इथे उभा आहे. मी मोहन प्रेमचंद भटियानी, राहणार बारामती. चार पाच वर्षापूर्वी माझी तब्येत इतकी खालवली होती की बारामती येथे भोईटे हॉस्पिटलला मी दाखवलं. त्यांनी म्हणले पुण्याला जा, इथं काहीच उपयोग होणार नाही. पुण्यालाही चेकिंग केलं, त्यांनी मला मुंबईला पाठवलं. नेमका आजार काय मला ते तुम्ही तरी सांगा. ते म्हणले तुझं हृदयाचे ठोके आणि फार कमी आहेत, तर तुला पेसमेकरची सक्त गरज आहे आणि या दीड महिन्यात तू पेसमेकर नाही बसवला तर तुझं जेवणाचं काही खरं म्हणजे बरं वाईट नाही आहे. असा या रस्त्याने चालू होतो आणि लक्षात आलं की आता आपलं शेवट दादाच, का असेल ते दादाच. परमेश्वर कृपाने योगायोगाने दादांची माझी गाठ पडली आणि त्यांनी मला लांबून हाका मारला, आज काय रे मोहन काय काम काढलं? म्हणलं दादा मी असं असं पुण्या मुंबईत आलो आहे हॉस्पिटलला, असंच त्यांनी मला सात ते आठ लाख रुपये खर्च सांगितलं. तशी माझी कुवत काहीच नाही, माझं छोटंसं दुकान, एक छोटीशी टपरी आहे. तर की नंतर दादांनी त्यांच्या पी एला सांगितलं की या मोहनचं काय असेल तू जाऊन बघ. त्यानंतर त्यांचे पी एने मला हिरानंदानी हॉस्पिटलमध्ये जाऊन ॲडमिट केलं आणि दादांनी विचारपूस केली दोन तीन वेळा फोन करून. आणि त्यावेळेस डॉक्टर गणेशराव म्हणून होते, ते परदेश दौरा निघाले होते आणि दादांचं फोन गेल्यामुळे त्यांनी तो दौरा कॅन्सल करून माझं ऑपरेशन त्यांनी पार केलं. आणि त्यानंतर मी आज ताब्यात दादांचेच आशीर्वाद उभा आहे.